सकाळची वेळ होती. दवाना भिजलेली जमीन, पक्ष्यांचा गोड किलबिलाट आणि आजोबा नातू शेतात आंब्याची रोपे लावत होते. नातू एका ठराविक जागेवरच रोप लावण्याचा हट्ट करत होता.
इथेच लावायचे मला. ही जागा मला आवडते.
अरे बाळा, इथे खडक आहे, इथं पाणी थांबणार नाही. दुसरीकडे लावलं तर रोप चांगलं वाढेल.
पण नातू काही ऐकायला तयार नव्हता. त्याचा चेहरा फुगला होता आणि तो मातीवर बसून गप्प झाला. आजोबा त्याच्याकडे बघत हसले, पण त्यांच्या डोळ्यात शहाणपणाची छटा होती.
अरे बाळा, कधी कधी आपला हट्ट आपल्यालाच नाही तर इतरांनाही त्रास देतो. मी तुला एक गोष्ट सांगतो. एका राणीच्या हट्टामुळे सगळं राज्य दुःखात बुडालं होतं.
कोण होती ती राणी आजोबा?
ती होती कैकेयी, महाराज दशरथांची प्रिय राणी. पण तिचा हट्ट, तिच्या मनातील आग आणि त्या हट्टामुळे झालेलं दुःख अयोध्येच्या प्रत्येक गल्लीपर्यंत पोचलं.
आजोबांनी एका वचनाची गोष्ट सांगायला सुरुवात केली.
अयोध्या नगरी आनंदाने उजळून निघाली होती. सर्वत्र फुलांची सजावट, शंखनाद आणि जय जयकार, कारण श्रीरामाचा राज्याभिषेक होणार होता. पण त्या आनंदाच्या सावलीत कैकेयीच्या मनात ईर्षेची बीजं उगवत होती. मंथरेच्या विषारी शब्दांनी तिचं मन दूषित केलं. तिला वाटू लागलं, राम राजा झाला तर भरत मागे पडेल. तिला आठवलं, एकदा दशरथांनी तिला दोन वरदानं दिली होती. त्या आठवणीने तिच्या मनात हट्ट उफाळून आला. ती दशरथांसमोर आली, राग आणि थंडपणाने.
महाराज, तुम्ही मला दोन वर दिले होते, आठवतंय का? आज मला ते दोन्ही वर पूर्ण हवे आहेत.
असं कसं विसरेन मी? माग माझ्या प्रिये, तुला जे हवंय ते माग. तुला जे हवंय ते मी तुला देईन. तू आनंदी झालीस म्हणजे माझ्या आयुष्याचं सार्थक झालं.
मग ऐका महाराज, माझा पहिला वर, माझा पुत्र भरत राजा व्हावा.
भरत? पण रामाच्या राज्याभिषेकानंतर तोही तर राज्याचा भाग असेल ना?
नाही महाराज, फक्त भरतच राजा व्हावा. आणि माझा दुसरा वर, रामाला चौदा वर्षांसाठी वनवासात पाठवा.
महालात क्षणभर पूर्ण शांतता पसरली, जणू वेळ थांबली होती. थरथरत्या आवाजात महाराज दशरथ म्हणाले,
कैकेयी, हा कसा वर आहे? रामाशिवाय मी श्वासही घेऊ शकत नाही.
मग त्या प्राणापेक्षा वचन मोठं ठेवा महाराज, तुम्ही शब्द दिले होते.
राजा हरवला आणि फक्त एक असहाय्य पिता उरला, वचनात अडकलेला. दशरथ राजा कोसळले, तेज हरवलं, डोळ्यात अश्रू आले, हृदय थरथरलं. पण कैकेयी आपल्या हट्टावर ठाम होती. त्या हट्टाने अयोध्येचा आनंद दुःखात बदलला. राजा दशरथ तडफडले. रामाने शांतपणे वनवास स्वीकारला आणि त्या क्षणापासून कैकेयीचं मनही रिकामं झालं.
थोडा वेळ शांतता पसरली. पक्ष्यांचा आवाज पुन्हा ऐकू आला.
बघ बाळा, कैकेयीचा हट्ट किती मोठं नुकसान करून गेला. ती राणी होती, पण तिच्या मनातील हट्टाने सगळ्यांचं आयुष्य पालटलं.
म्हणजे हट्ट केल्याने काहीच चांगलं होत नाही का आजोबा?
हो बाळा, योग्य गोष्ट ऐकली, विचार केला तर निर्णय चांगले होतात. पण हट्ट केल्याने फक्त नुकसान होतं, रोपाचं, माणसाचं आणि मनाचंही.
नातू आजोबांच्या मांडीवर टेकला होता. नातू शांतपणे उभा राहिला आणि दुसऱ्या बाजूला रोप लावलं. आजोबा हसले. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज होतं. रामायणातील वचन ह्या आजोबांच्या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की हट्ट आणि चुकीच्या मागण्या केवळ स्वतःच नव्हे तर सगळ्यांचं नुकसान करतात. समजूतदारपणा आणि संयम ह्यांतच खरं शहाणपण आहे. आजोबांची ही रामायणातील छोटीशी पण बोध देणारी गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आजोबांची ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच मजेशीर आणि शिकवणाऱ्या आजोबांच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या ajobanchya goshti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. भेटूया पुढच्या गोष्टी. तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.